जय महाराष्ट्र मंडळी, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डद्वारे paramedical कॅटेगरीजचे जे वॅकन्सी आहेत, त्या वॅकन्सी जवळपास 8 दिवसापूर्वीच प्रसिद्ध झाल्या होत्या आणि आज 17/8/2024 रोजी या वॅकन्सीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, आपण याविषयी डिटेल्समध्ये माहिती बघू. Government of India, Ministry of Railway Recruitment, Railway Recruitment Board जे आहे, त्यांची एक recruitment of various categories, पॅरामेडिकलमधल्या various कॅटेगरीजसाठी जे 2024ची आहे ती ॲड आलेली आहे आणि त्याच्यासाठी जे ओपनिंग डेट आहे ॲप्लिकेशनची ती आज आहे 17/8/2024 आणि जी क्लोजिंग डेट आहे ती आहे 16/9. तुम्हाला 17 ऑगस्ट ते 16 सप्टेंबरपर्यंत फॉर्म जे आहेत ते फॉर्म फिल करता येणार आहेत. Date of modification window for corrections in application for with payment of modification fee. तुम्हाला 17/9/2024पासून ते 26/9/2024पर्यंत जर फॉर्म भरलेल्या फॉर्ममध्ये काही एडिट करायचं असेल किंवा जर तुम्हाला फीज भरायची असेल तर ते करण्यासाठी वेळ दिलेला आहे. या खालच्या जे 20 संवर्गातील विविध पोस्ट आहेत, या पोस्टसाठी इलिजिबल कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्याकडून 16/9/2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरून घेण्यात येत आहे. पहिलं आहे डेंटिशियन. त्याच्यासाठी तुम्हाला जे पे स्केल आहे ते 7 आहे, 44,900 एवढा पेमेंट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मेडिकल स्टँडर्ड जे आहे ते C2 आणि वयमर्यादा आहे तुमची 18 ते 36 आणि याच्यासाठी टोटल इंडियामध्ये पाच पोस्ट आहेत. त्याच्यानंतर दुसरं आहे नर्सिंग सुपरिटेंडंट. त्याच्यासाठी लेवल पे आहे 7 7, 44,900 पेमेंट. तुम्हाला मेडिकल स्टँडर्ड आहे C1. त्याच्यानंतर 20 ते 43 वर्षापर्यंत तुम्हाला एज लिमिट आणि याच्या सर्वात जास्त 713 जागा ज्या आहेत ते भरून घेण्यात येणार आहेत. तिसरं जे पद आहे ते ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्टचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लेवल 6 म्हणजेच 35,400 पेमेंट आहे. तुम्हाला मेडिकल स्टँडर्ड B1 लागणार आहे. 21 ते 31 वर्ष, 33 वर्षापर्यंत वयोमर्यादा आणि पूर्ण भारतामध्ये चार पोस्ट आहेत. चौथं जे आहे ते आहे क्लिनिकल फिजिओलॉजिस्टचं पद. त्याच्यासाठी सुद्धा लेवल 6 आहे, 35,400 पेमेंट आणि मेडिकल स्टँडर्ड B1. त्यासोबत तुम्हाला 38 ते 36 वर्षाची वयोमर्यादा. त्याच्यासाठी सात फॉर्म भरून घेण्यात येत आहेत. पाचवं पद आहे डेंटल हायजिनिस्टचं. त्याच्यासाठी सुद्धा पे स्केल 6 आहे, 35,400 पेमेंट, मेडिकल स्टँडर्ड C2 आणि वय तुम्हाला सेम आहे.
पोस्ट आहे 3. सहावं आहे सगळ्यात महत्त्वाचं डायलिसिस टेक्निशियनचं पोस्ट. त्याच्यासाठी तुम्हाला पे स्केल 6, 35,400 पेमेंट आणि मेडिकल स्टँडर्ड B1 आहे. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 20 वर्ष वय आणि जास्तीत जास्त 36 वयापर्यंत फॉर्म भरता येईल. त्याचा ऑल इंडियामध्ये 20 फॉर्म आहेत. त्याच्यानंतर तुमचं आहे हेल्थ मलेरिया इन्स्पेक्टर. त्याच्यासाठी तुम्हाला पे स्केल आहे 6, 35,400 एवढा पेमेंट आणि मेडिकल स्टँडर्ड C1, 1836पर्यंत वयोमर्यादा आणि सगळ्यात 2 नंबरला जास्त पोस्ट आहेत 126 एवढ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट पद आहे लॅब सुपरिटेंडंटचं. तर तुम्हाला याला 6 पे लेवल दिला जातो, 35,400 पेमेंट आणि B1 जी मेडिकल स्टँडर्ड आहे ते तुम्हाला कमीत कमी 18 वर्ष वय, जास्तीत जास्त 36 वयापर्यंत फॉर्म भरता येतो आणि 27 वर्षापर्यंतची जी वय, 27 जे पोस्ट आहेत हे तुम्हाला टोटल इंडियामध्ये भरून घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा आपलं महत्त्वाचं जे बऱ्याच पद्धतीचे परफ्युनॉलिस्ट, त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्ट, ऑक्युपेशनल थेरपिस्ट, त्याच्यानंतर क्लॅथ लॅबोरेटरी टेक्निशियन, त्याच्यानंतर फार्मासिस्टचे पोस्ट आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला जे ग्रेड आहे ते 5 आहे आणि 29,200 एवढा पेमेंट, C2 medical standard, 20 ते 38पर्यंतची वयोमर्यादा आणि 246 एवढ्या पोस्ट आहेत. त्याच्यानंतर आहे radiography, speech therapist, cardiac technician आणि बघा त्याच्यानंतर आहे ऑप्थोमॅटिस्ट आणि ECG technician. ECG टेक्निशियनसाठी तुम्हाला पे स्केल 4 आहे, 25,500 पेमेंट, C1 medical standard आणि वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्ष. त्याचबरोबर तुम्हाला 13 जे पोस्ट आहेत त्या पूर्ण इंडियामध्ये भरून घेण्यात येत आहेत. त्याच्यानंतर बघा तुम्हाला लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड 2 हे जे पोस्ट आहे हे पद भरून घेण्यात येत आहे. त्याची जी मेडिकल स्टँडर्ड, त्याची जी पे स्केल आहे ती आहे 3. तुम्हाला 21,700 एवढा पेमेंट दिला जातो. तुम्हाला B1 जे मेडिकल स्टँडर्ड पास करावं लागतं, त्याच्यासोबतच 18 ते 36 वयापर्यंतची वयोमर्यादा आहे. तसंच 94 पोस्ट पूर्ण भारतामध्ये भरून घेण्यात येत आहेत. त्याच्यानंतर तुमचं पोस्ट आहे फील्ड वर्करचं, त्याच्यासाठी 2 पोस्ट आहेत, 19,900 एवढा पेमेंट असणार आहे आणि C2 medical स्टँडर्डसोबत 18 ते 33 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि इंडियामध्ये 19 फॉर्म याच्यासाठी भरून घेतले जात आहेत. तर रेल्वेकडून तुम्हाला पूर्ण यावेळेस मेगा भरती आलेली आहे. टोटल 1376 एवढ्या जागा रेल्वेकडून भरून घेण्यात येत आहेत. ही खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. या ज्या क्रायटेरियासाठी तुम्ही एलिजिबल आहात त्या क्रायटेरियासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. Upper age limit included a relaxation of a 3 year in age beyond the prescribed age limit as one time as measure due to COVID pandemic.
तर बघा, याचे जे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स वगैरे आहेत त्याच्यासाठी आपण दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहोत. याचे खूप स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स आहेत मित्रांनो. तुम्हाला सिग्नेचर जी आहे ती कंपल्सरी व्यवस्थित करावं लागते. सिग्नेचर जर तुमची चुकीची झाली तर तुम्हाला काढून देतात वगैरे, असे खूप सारे इन्स्ट्रक्शन्स आहेत. याच्यातलं महत्त्वाचं इन्स्ट्रक्शन म्हणजे बघा, negative marking 1/3 negative marking असते. तुम्हाला जर तुमचे 10 प्रश्न चुकले तर तुम्हाला 3 मार्क मायनस होतात मित्रांनो. 1/3 निगेटिव्ह मार्किंग असतं. त्यामुळं तुम्हाला जे एक्झाम देताना क्वेश्चन्स जे प्रॉपर येत असतील तेवढेच सोडवायचे आहेत. याचे जे जनरल इन्स्ट्रक्शन्स वगैरे आहेत हे खूप महत्त्वाचे आणि खूप एक्झाम फॉर्म भरण्याआधी वाचूनच एक्झाम फॉर्म भरण्यासारखे आहेत. एक चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते आणि तुम्हाला या एकाच परीक्षेसाठी नाही तर पुढील येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी रेल्वेतून बाद केलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा पूर्ण इन्स्ट्रक्शन्स वाचायचे आहेत. तर त्याच्यानंतर बघा, आपण सिलेबसकडे जाऊ. थोडंसं सिलेबस काय आहे बघू. प्रोफेशनल ॲबिलिटी, तुम्हाला ज्या संवर्गातला फॉर्म भरायचा आहे त्या संवर्गात तुम्हाला 70 क्वेश्चनसाठी 70 मार्क असणार आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर लॅब सुपरिटेंडंटसाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला टेक्निकलचे 70 क्वेश्चन येणार आहेत आणि नॉन टेक्निकलचे 30. तर नॉन टेक्निकमध्ये तुम्हाला जनरल अवेअरनेस असतो 10 मार्काला, त्याच्यानंतर मॅथ आणि रिझनिंग असते 10 मार्काला आणि जनरल सायन्स जे आहे ते 10 मार्काला. असं टोटल तुम्हाला 100 क्वेश्चन असतात 100 मार्कासाठी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 1/3 निगेटिव्ह मार्किंग असते मित्रांनो. हे लक्षात असायला पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी आपण बघू आणि बाकीचे जे आहे ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येतील. आता हे बघा, हे जे सिलेबस वगैरे पोस्ट किती आहेत काय नाही याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये बघू. तर बघा, तुम्हाला फीस किती असणार आहे ते बघा. फॉर ऑल कॅन्डिडेट्स, जे अनरिझर्व कॅटेगरीतले जितके काही कॅटेगरीतले कॅन्डिडेट आहेत त्या सगळ्यांना 500 रुपये फीस आहे. आणि जे candidate SC, ST, ex serviceman, त्यानंतर PWD, female, transgender, त्याच्यानंतर EBC economically backward class अशा विद्यार्थ्यांना 250 रुपये फीस आहे. आणि ही फीस मित्रांनो तुम्हाला रिफंडसुद्धा केली जाते. तर बघा, ओपनवाल्याला 400 रुपये रिफंड केला जातो आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना पूर्ण 250 रुपये फीस रिफंड केले जाते. तर त्यानंतर बघा, सगळ्यात अजून एक महत्त्वाची बाब आहे मेडिकल स्टँडर्ड. मेडिकल स्टँडर्ड हे रेल्वेमध्ये खूप महत्त्वाची बाब आहे. तर बघा, B1 medical standard म्हणजे physically fit in all recipients, म्हणजे तुम्हाला पूर्ण जे चाचण्या आहेत त्या फिजिकल चाचण्या त्या सगळ्यामध्ये तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला distance vision 6/9, 6/12 with or without glass, जर तुम्हाला गॉगल असेल तरीही तुम्हाला 6/9 आणि 6/12चं जे रिझन आहे ते द्यावं लागतं. त्याच्यानंतर डिस्टन्स विजनसोबत तुमचं नियर विजन केलं जातं. त्याच्यानंतर तुमचं नाईट विजन, मायक्रोस्कोपिक विजन अशा प्रकारच्या विजन टेस्ट केल्या जातात. त्यामध्ये कलर टेस्ट केले जाते, बायनोक्युलर विजन टेस्ट पण केली जाते. आणि बघा, C2 जे मेडिकल स्टँडर्ड आहे, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्याच रिस्पेक्टमध्ये फिट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं distance vision glass and without glass केलं जातं, नियर विजन केलं जातं ग्लास अँड विदाऊट ग्लास. त्याच्यानंतर C2 म्हणजे तुम्हाला डिस्टन्स विजन 6/12 पाहिजे आणि नियर विजनमध्ये तुम्हाला 0.6 असं एवढं विजन महत्त्वाचं गरजेचं आहे. आणि तुमचे फिजिकली फिट जे आहे, त्यामध्ये तुम्हाला चेस्ट एक्सरे, त्याच्यानंतर तुमचं BP, त्यानंतर तुम्हाला शुगर, त्याचबरोबर तुमचं पाईल्स आणि हार्निया म्हणजेच हायड्रोसिल वगैरे आहे का, या तपासण्या केल्या जातात. आणि त्यामध्ये तुम्ही आणि रेल्वेचं सगळ्यात महत्त्वाचं, एकदा मेडिकल स्टँडर्ड जर तुम्ही पास झाला तरच तुम्हाला जॉईनिंग दिली जाते अथवा तुम्हाला जॉईनिंग दिली जात नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो बऱ्याच बाबी कव्हर केलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण कुठल्या पोस्ट किती आहेत ते बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण थोडक्यामध्ये सिलेबस कुठला कुठला येतो ते पण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण मेडिकल स्टँडर्ड पण बघितलेलं आहे आणि आपण त्याच्यानंतर जे फीस आहे ती फीससुद्धा यामध्ये व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. आणि आपण राहिलेल्या जे बाबी आहेत त्या बाबी आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू, ज्यामध्ये आपण कुठल्या पोस्टसाठी प्रॉपर सिलेबस कोणता आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कुठे किती वॅकन्सी आहेत, कुठल्या RRBमध्ये किती वॅकन्सी आहेत, कुठल्या RRBचा कट ऑफ तो हाय जातो, कमी जातो आणि RRB म्हणजे काय, त्याच्यामध्ये डिव्हिजन म्हणजे काय, या सगळ्या जे बाबी आहेत त्या बाबी आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. जर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि PDF नोट्ससाठी आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.